News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
स्वराज्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित चाइल्ड प्रायमरी स्कूल आणि स्वामी विवेकानंद गुरुकुल Kaij, तालुका Kaij, जिल्हा बीड यांच्या वतीने Kaij शहरामध्ये आज स्वराज्य बाल महोत्सव व पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा विशेष कार्यक्रम सायंकाळी 5:30 वाजता सुरू होणार असल्याचे संस्था प्रमुख गिराम सर यांनी म्हटले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर जालिंदर जाधव, प्रमिला देवी पाटील कॉलेज, नेकनूर हे आहेत. तर उद्घाटक म्हणून लाडेगाव भूमिपुत्र विशाल मुळे, जिल्हा शिक्षणाधिकारी आणि संजय चौरे, केंद्र प्रमुख Kaij यांची उपस्थिती असणार आहे. स्वराज्य पुरस्काराचे मानकरी प्राचार्य डॉक्टर हनुमंत सौदागर, पत्रकारिता क्षेत्र, प्राचार्य डॉक्टर नागेश कराळे, सामाजिक क्षेत्र, महेश तपसे, उद्योजक क्षेत्र. या दिमाखदार अशा कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून साईनाथ गावडे, संत तुकाराम स्कूल, मादळ मोही, हरिश्चंद्र पांचाळ, कृषी क्षेत्र, संतोष रेपे, बाल संरक्षण, तुकाराम माळकर, संस्कार स्कूल, चौसाळा, दत्ता मुजमुले, जिजाऊ स्कूल, धनेगाव कॅम्प, बळीराम पारेकर, विद्या मंदिर स्कूल, दिंदुड, सचिन जाधव, अजय चाटे, गणेश विद्या मंदिर, तांबवा, विनोद शिंदे, ज्येष्ठ समाजसेवक, HP Deshmukh Yuvagram, Kaij, Akash Gaikwad, Maharashtra public school, Kaij, Upendra Shinde, समाजसेवक, अविनाश पांचाळ, सरपंच, कुंबेफळ, प्रकाश काळे, संस्था सदस्य, इर्शाद खान पठाण, सह शिक्षक, रा गा we Kalamamba, Ranjit घाडगे, पत्रकार, शशिकांत इंगळे, सरपंच, कळमंबा, भाऊसाहेब शिंदे, संस्था सदस्य, भारतमाता स्कूल, शिराढोण, रामदास तपसे, ज्येष्ठ पत्रकार, शिवाजी राव ठोंबरे, बीड जिल्हा प्रमुख, छावा मराठा संघटना, सनी शेख, पत्रकार, जालिंदर दळवी, सरपंच, चंदन सावरगाव, भीमराव गिराम, संस्था सदस्य, गोविंद देशमुख, संत ज्ञानेश्वर school, Shirala, Ram Akhade, flying bird school, Pimpalgaon Mochi, Rabbani Shaikh, genius school, Navoli, Arvind Thorat, समाजसेवक, अविनाश जगताप, पत्रकार, पवन माने, ग्रामपंचायत सदस्य, मानेवाडी, गणेश तपसे, माऊली अर्थन बँक, बीड यांच्यासह या कार्यक्रमास सर्व पत्रकार संघ, पालक, शिक्षणप्रेमी, कलाप्रेमी व इतर नागरिकांची प्रमुख उपस्थिती असणार. तरी या स्वराज्य बाल महोत्सव व पुरस्कार वितरण सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी केले आहे. हा कार्यक्रम देशमुख पेट्रोल पंपासमोर, डॉक्टर चाटे हॉस्पिटल शेजारी, चाइल्ड प्रायमरी स्कूल, Kaij येथे आयोजित करण्यात आला असल्याचे संस्था प्रमुख गिराम सर व प्रकाश काळे सर यांनी कळवले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.